तुम्ही मजा बघू शकता.
गुड मॉर्निंग मंडळी, जय श्रीराम. तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, मला वाटतं मी टाकली गेली तर भाई टाकली बिकली नव्हती गेली, तरी नवीन हेअरस्टाईल मारलेली आहे, कारण सध्या चालू आहे पावसाला आणि भाई पावसाला तर केस सतत भिजत राहतात, सतत वरती करायला तो मला कंटाळा केस भरपूर आणि सतत हेअरड्रायर वरती किती वेळा मारणार आपण, त्याच्यामुळे भाई नवीन कट मारले जेणेकरून केसांना काही टेन्शनच नको. तर चला मंडळी, आज आपण चालू एकदम भारी एक एरिया एक्सप्लोअर करायला. आणि भाई तुम्हाला थंबनेलवरून समजत असेल कुठे, तर भाई भिवपुरीला. आणि भिवपुरीला तर भाई एवढी मजा येते ना भाई, तुम्हाला काय सांगू मी, खरंच खूपच छान एरिया. मी तर ना कधी गेलो, मी सुद्धा पहिल्यांदा चाललोय, पण मी व्हिडिओ जे बघितलेत ना लाईव्ह त्यावरून मी चाललो. आणि सोबत माझे दोन मित्र सुद्धा आहेत, ते सुद्धा आपले आले साईडला इथे. आणि आता वाजलेले साडे अकरा आणि अकरा पकडाची ट्रेन दिव्यावरून बारा वीसची. तर चला म्हटले फटाफट निघतो आणि पाऊस सुद्धा आला इकडे. तर मंडळी तुम्ही आपला ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा कंटिन्यू, आणि खरंच खूप धमाल होणार आहे आजच्या ब्लॉगला सुद्धा. तुमचं प्रेम असंच राहू दे. तर चला जाऊया. तर निघलो मंडळी, आणि इकडे आपले मित्र आलेत भाई, हे बघा. चला निघायचं ना भाई. अनिकेत भाई तर एकदम रेनकोट बिनकोट घालून रेडी आहे. शेट आपल्या इकडे बॅग बिग घेऊन भाई छत्री तरी घेतले. मी तर भाई काय घेतला ना, छत्री बित्री थोडेसे कपडे घेतले. तर बघूया तिकडे काय होते, तुम्हाला दाखवतो मी, तुम्ही फक्त बघत राहा. तर आता आपल्या दिव्यावरून बारा वीसची ट्रेन पकडायची मंडळी. तर चला पटापट निघतो इकडनं गाडी घेऊन आम्ही. तर चला
चला निघूया.
तर मंडळी फायनली पोहोचलो स्टेशनला आणि आता इकडनं पकडतो आम्ही बारा वीसची ट्रेन. आता या बघूया देवा स्टेशन आमचं. आता बाबा कसं काय वाटतं तुला?
आई फुल राडा आज.
<laughs> पाऊस नाही आहे नशीब, तर बघू आता पाऊस पडतो का तिकडे जाऊन. तर भाई स्टेशनला पोहोचल्या पोहोचल्या आमची आली गाडी कर्जत. हे बघा, चला कर्जत ट्रेन पकडून जाऊया मस्त भिवपुरीला. आणि तिकडे स्टेशन पण आप शांत आहे मस्त आमचं, जरा जास्त पब्लिक नाही.
कर्जत गाडी आलेली आहे.
हे बघा कर्जत ट्रेन, ट्रेन पण एकदम मस्त खाली आहे भाई. तर आता मस्त शीट बीट पकडतो आणि पुढे काय होईल तुम्हाला दाखवतो. भाई मस्त फायनली शीट भेटली भाई बसायला आम्हाला. तर इकडे तुम्ही बघू शकता ट्रेन मध्ये आम्हाला किती एक छान अशी क्यूट बेबी भेटलेली आहे आणि बाकी किती गोड आहे यार. भाईला बघून तर एकदम म्हणजे गावडाचे मन झाले माझा. बघा ना किती गोड आहे.
तर मंडळी भाई झाली पूर्ण ट्रेन खाली, थोडीशी पब्लिक राहिली. इकडे आदर्श भाऊ आपला बॅग वगैरे पॅक करतोय आता, कारण आता नेक्स्ट स्टेशन येतोय आपला भिवपुरी. तर बघत राहा भाई कंटिन्यू, खरंच खूप मजा येणार आहे. मस्त मी सुद्धा इकडे विंडोची शीट आपलं एन्जॉय करतोय आणि बाहेरचा नेचर तर बाहेर खूपच छान आहे एकदम नेचर, बघा नेचर. तर मंडळी उतरलो भिवपुरी स्टेशनला आणि इकडे थोडासा पाऊस पण आहे आणि बघा थोडासा ऊन सुद्धा आहे. तर आता पुढे करतो आम्ही एरिया एक्सप्लोर. आता या बघूयात आपण कुठे कुठे वॉटरफॉल आहे भाई. मी तर पहिल्यांदा चाललोय, अनिकेत भाऊ आमचा गेलेला, किती वेळा गेला रे?
बराच वेळा गेला.
बऱ्याच वेळा गेलाय भाई, म्हणून त्याला घेऊन आलो इकडच्या रस्त्यासाठी. बघा भिवपुरी रोड. चला या स्टेशनवर उतरलोय आपण, चाललोय पुढे चालत चालत, दाखवतो तुम्हाला कुठून कसं जायचं ते. तर इकडे पुढे चालत आलो आणि या ब्रिजवरून चढून भाई आम्ही आलो इकडे राईट साईडला. तर आता पुढे बघूया आपण कुठे कुठे जायचं आपल्याला ते. बघा समोर डोंगर आहे भाई, खूप छान आहे डोंगर एकदम मस्त आहे की.
तो मंदिर पण की समोर
<laughs> तर बघा समोर मंदिर सुद्धा आहे डोंगरावर, एरिया खूप छान आहे. तर इकडनं पुढून ब्रिजवरून उतरलो आणि बघा इकडे रस्ता आहे, तर चालत आपले भाऊ सुद्धा पुढे पुढे, इकडनं सरळ चालत चालत या असं. तर बघा इकडे रिक्षा आलेली आहे, इकडे रिक्षा सुद्धा तुम्ही पकडू शकता. आणि की भाई रिक्षावाले किती रुपये घेतात जायचे?
तर रिक्षावाले घेताना वीस रुपये घेताना एकाच.
ऐकायचं लांब आहे का जवळ आहे?
हा अरे जवळ दहा मिनिटावर चाललं.
दहा मिनिटावर ना, आता मंडळी दहा मिनिटावर आहे. तर बघा तुमच्या तुमच्या रिक्षावर येऊ शकता तुम्ही.
दहा मिनिटावर. तुमचं पाय दुखलं तर जाताना रिक्षाने जा.
हा हा तर आता आम्हाला असं भाई चालत चालत जायला जरा आवडतो, कारण एक एरिया सुद्धा आपला एक्सप्लोर करायला भेटतो आणि चांगली फिटनेस सुद्धा राहते आपली. चला इकडे पुढे जाऊन बघूया आपण.
करत नाही जायचं.
तेव्हा सरळ सरळ चालत आल्यानंतर तिकडे दुकान लागतो, तिकडनं आपला राईटला वालायचं आहे आणि या रस्त्याने भाई सरळ सरळ जायचं आहे. हा बघा असा रस्ता इकडे मस्त, दोन्ही बाजूला घर आहेत. तर सरळ सरळ चालत या, आम्ही सुद्धा चालत चालत चाललोय सरळ सरळ. तर या पुढे चालत चालत सरळ सरळ. तर बघा सरळ चालत चालले असं भाई डोंगर लागेल तुम्हाला आणि कमान लागेल, तुम्ही कमाने बघू शकता. इकडनं वालायचं आपल्या लेफ्ट साईडला. चला या बघा धन्यवाद सुद्धा केलाय आमच्या इकडे. तर या कमानीच्या समोरच आहे समाधान वडापाव आणि इकडचा वडापाव भाई खूपच टेस्टी असतो बोलतो. तर तिथे आलो भाई वडापाव खायला, मस्त पॉवरफुल. चला बघा मस्त असा पॉवरफुल वडापाव इकडे तुम्ही सुद्धा एन्जॉय करू शकताय. आणि तिकडे एन्जॉय करतोय भाई वडापाव. आजच तर भाई आमचा वडापावच आहे, त्याला काय वडापावची गरज नाही. मस्त भाई टेस्टा चटणी आणि पॉवरफुल वडापाव, समाधान वडापाव बघा मस्त.
गरम गरम वडा.
मंडळी करतो आम्ही इकडे वडापाव एन्जॉय. आणि वडा तर भाई खूप टेस्टी आणि त्याच्यासोबत तर एकदम भारी. बघा घाम फुटला वडापाव खाता आता. तर आता भाई वडा खाऊन तर मस्त वाटला आम्हाला. आता त्याकडे पुढे निघलं चालत चालत. बघा असा हायवे लागतो, आता सरळ सरळ चालत जायचं आपल्याला.
पुढं पाऊस पूर्ण भरले.
बघ ना डोंगर कसा आहे, पॉवरफुल एकदम. तर भाई मजा सुद्धा भरपूर येते आता. तर भाई इकडनं जरा कुरकुरे वगैरे घेतला वरती खायला टाइमपास. हे कुठे ठेवू, बॅगेत टाकू तुझ्या बॅग फुल करतो आज.
बॅगेत टाक.
तर बघा आम्ही इकडनं घेतलं ना भाई कोण मस्त. आता निघतो भाई कोण एन्जॉय करत करत. हम्म बटरस्कॉच आहे मस्त एकदम. हे बघा चला असं भाई एन्जॉय करत करत निघायचं आहे रस्त्यावरून चालत चालत मस्त की.
हे कोण कोण घेऊ रे
<laughs> कोण मस्त आहे ना हे बघा <laughs> पॉवरफुल.
एकदम भारी भरतो बघ कवरा दिव्या नावर वीसला देतात.
<laughs> दहा रुपयाला का दहावाला कोण आहे भाई, बटरस्कॉच भारी आहे.
हो
तर मंडळी चालत चालत आलो इकडनं पुढे. आणि हा बघा ही कमान लागते राईट साईडला, ही फक्त तुम्ही लक्षात ठेवा उमरोली गावाची.
उमरोली
आणि इकडे जायचं आपल्या आतमध्ये. तर थोडासा हलका सुलका पाऊस सुद्धा आलाय. आणि अनिकेत भाईने तर भाई एकदम रेनकोट घालून रेडीच आहे.
रेनकोट फुल सेफ्टी.
आणि इकडे पुढे बघा नेचर किती छान आहे, समोर डोंगर आहे आणि पूर्ण आता आपल्याला एरिया एक्सप्लोअर करायचा आहे.
आपल्याला पूर्ण डोंगराच्या आत जायचं.
आदर्श भाई तर भाई आमचा बॅग बी घेऊन मस्त.
समोरची शाळा आहे बघ, ही ग्रामपंचायत स्कूल आहे.
अरे वा चला मग कोणाला चालते इकडे <laughs> इकडे टाकायचा आता चालू नाही इकडलं, आता मी बॅग घेऊन चालू होत असं पण.
ही ग्रामपंचायत स्कूल आहे समोरची. आदर्शला टाकू शाळेत. हा कॉलेजला चालले तर.
बघा लोक पण सुद्धा इकडे फिरायला येतात आणि एरिया बघा किती भारी असा. तर पुढे चालत आल्यावर लागतो असं मंदिर. आणि आणि
हा रिक्षा स्टॉप आहे. हा रिक्षा स्टॉप आहे. आता इथून रिक्षाने उतरल्यानंतर आपल्याला जायचं पुढे चालत. तर बघू शकता आपल्याला आता पुढे रस्ता कसा आहे तो. चला
बघा पाठून पोरं पण येतात तिकडनं जाऊन आलेली. चला इकडे निघूया आपण सरळ. तर मंडळी आलो पुढे पुढे चालत आणि भाई काय व्ह्यू दिसला यार. हा बघा काम कसला व्ह्यू आहे. इकडे चाललंय मस्त पाणी आणि समोर आहे वॉटरफॉल. इकडे तुम्ही बघू शकता पब्लिक सुद्धा इकडे. आणि काय निसर्ग आहे यार, हा बघा ना मस्त.
पाणी दाखव नाही.
चला बांधा बांधावरून जाऊया आपण पुढे एक्सप्लोर करत करत. छान एरिया इकडे असं चाललंय पाणी वाहत वाहत आणि पाणी पण स्वच्छ आहे इकडे. आणि किती झालं रेडी. आणि पाठी बघा भाई काय व्ह्यू आहे यार, जबरदस्त व्ह्यू बघा मस्त इकडे. तर बावर निघले पुढे पुढे आणि भाई काय यार छोट्या मोठ्या नद्या भाई खरंच खूप मस्त वाटतं एकदम. आणि किती आमचा एन्जॉय करतोय बघा, पाण्यात जायची मजाच वेगळी आहे यार, जबरदस्त छान असा व्ह्यू आणि मन तर एकदम रमतं या वातावरणामध्ये. हे बघा कसा उतरला नदीत. तर मी चालू आहे बांधावरून. बघा पुढे आहेत वॉटरफॉल आपले.
पाणी आहे.
<laughs> हे बघा आदर्श भाई भाई छत्री घेऊन.
चल पुढे चल.
मंडळी जाम मजा येते यार, काय सांगू तुम्हाला, शब्दच कमी सांगायला यार. बघा ना कसा वातावरण आहे पॉवरफुल. हा बघा <laughs> शेती लावले लोक आहे पॉवरफुल.
भिजायचं रे.
हे बघा मस्त.
या कुठून चेंज कर ना.
आलेल्या पुढे इकडे दुकानं सुद्धा भेटतील तुम्हाला, टपऱ्या आहेत इकडे, पाटी सुद्धा आहेत भरपूर आणि डोंगर तर आहेत भाई भारी भारी. तर असं रस्त्याने आपल्याला जायचं वरती. बघा लोक चालले इकडे या डोंगरावरती वरती, तेव्हा तुम्ही बघू शकता इकडे. चला पुढे पुढे जाऊया. असा रस्ता लागतो भाई खुंखार एकदम. अशा वाट्यावर आपल्याला चालत चालत जायचं, कारण का भाई निसर्गाची मजा आहे, ही निसर्गाची देण आहे भाई.
हा
अशा रस्त्यातून जाता आला पाहिजे.
इथनं नदी खाली येते.
<laughs> आपण नदी खतरनाक आहे, पुढे वॉटरफॉल आहे. आणि निघलो आम्ही एक्सप्लोर करत करत. हा एरिया खरंच खूप छान आहे आणि मला तर भाई खूपच मजा येते यार. पहिल्यांदा आलोय पण एकदम स्वर्गाची फिलिंग येते मला. हे बघा स्वर्गात अप्सरा पण आहेत. आदर्श भाऊ तुला कसं वाटतं भाऊ इकडे?
अरे मला अरे एक नंबर भाऊ, अरे फुल मजा.
एकदम म्हणजे फुल ऑन एन्जॉय बाय.
मजा येते भाई, एन्जॉय the फुल भाई.
कसा घे
रस्ता पण मस्त खतरनाक आहे दगडाकडचा. आणि भाई वॉटरफॉल बघा पुढे,
पार्टनर आहे ना बॅग.
खतरनाक वॉटरफॉल. मेन ट्रेकर भाई अनिकेत भाई, जो आम्हाला इकडचा रस्ता दाखवतोय पूर्ण. बघू शकता तुम्ही इकडे पुढे पब्लिक सुद्धा भरपूर येते. आज आम्ही शुक्रवारी आलो तरी पब्लिक आहे, शनिवारी रविवारी तर भरपूर असेल. हे बघा
बघू शकता चिनू कशी मजा करतोय.
ही आहे भाई आपली खरी लाईफ, ही आहे नेचरची जिंदगी आणि ही आहे आपली खरी लाईफ. अशी लाईफ नक्की एन्जॉय करा लाईफ मध्ये.
हे भाई शाहरुख खान, हे बघू शकता पुढे वरती बघा तुम्ही वॉटरफॉल, तुम्ही मजा बघू शकता. भाई दोघं जण काय ऐकत नाही भाई. ए ही मजा, ही पोरांची मजा.
बघा असं असं एरिया भावानं सगळीकडे करतोय आम्ही एन्जॉय. आणि इकडे पब्लिक सुद्धा भरपूर आहे. आणि भाई तर आज तर भाई फुल धमाल आहे आमच्या आज. बघा कसला एरिया आहे. आणि पुढे आहे भाई वॉटरफॉल, इकडनं गुफेतून रस्ता आहे, जाणार आहे आपण वरती. मग दाखव चला, बघत राहा भाई कंटिन्यू. फक्त गुफेतून जायला भाई मस्त रस्ता आहे, पॉवरफुल एकदम. सांभाळून या इकडनं, पॉवरफुल.
पाय बी सरकतात.
हा ना, मग आम्ही सुद्धा येतो इकडनं हळूहळू चालत चालत. खतरनाक रस्ता भाई एकदम पॉवरफुल. तर या सांभाळून.
आणि बघा समोर बघा भाई, वाव, यासाठी तर भाई मी ते आलोय. हे बघा मंडळी, काय पॉवरफुल आहे यार, जबरदस्त. हे बघा असे वॉटरफॉल आहे तिकडे पॉवरफुल भाई, आणि पब्लिक इथे फुल एन्जॉय करताय. बघा तुम्ही बघू शकता इकडे बघा मस्त वॉटरफॉल आहे, भारी भारी आहे. वरती सुद्धा आहे आणि खाली सुद्धा आहे. तर चला मंडळी चढतो आता इकडनं. हॅलो हॅलो, रस्ता बघा भाई पॉवरफुल. हे बघा अशा अंदाजाला चढत आहे इकडनं, मस्त. इकडनं चढलो आणि माझे मित्र पण आहे तिकडे. आता आपल्याला या लोकेशनमध्ये जायचं आहे बघा, पॉवरफुल एकदम. हे बघा. चला भावांनो, एरिया करतो एक्सप्लोर. हे बघा दगडीवरनं लय मजा येते यार कधीपासून भाई. वॉटरफॉल इकडे तिकडे भाई, मस्त निसर्गाचा एक शानदार आनंद घेतोय मी क्षणांचा, कारण असे क्षण पुन्हा पुन्हा येत नाही, ही जवानी पुन्हा येत नाही. पुढे काय आयुष्यात आपला म्हातारपण, संसार, नोकऱ्या, धंदे. चला हा बघा काय एरिया यार, जबरदस्त आहे बघा ना. हा बघा धबधबा खतरनाक यार, एक नंबर. असे एन्जॉयमेंट मी कधीच नाही केली माझ्या आयुष्यात. मी तर पहिल्यांदा आलो इकडे आणि खरंच यार एवढा भारी वाटतं ना मला. मी अख्ख्या माझ्या आयुष्यात एवढी भारी एन्जॉयमेंट कधीच नाही केली, पहिल्यांदा करतोय. हे बघा जबरदस्त, असे नजारे बघितले पाहिजेत. तर मंडळी तुम्ही इकडे बघू शकता किती छान असा वॉटरफॉल आहे बघा भाई. फायनली आम्ही आलो वॉटरफॉल जवळ आणि बघा अनेक भाऊ भाई पोच मारून रेडी इकडे. पब्लिक सुद्धा आहे खालती भरपूर आणि इकडे सुद्धा भरपूर पब्लिक आहे. आणि बघा भाई वॉटरफॉल जबरदस्त, एक नंबर, लय मजा येते यार इकडे. पब्लिक आहे मस्त आहे, चांगली आहे. आज शुक्रवार तरी भरपूर पब्लिक आहे. आणि भाई खरंच पब्लिक का नसेल यार, स्वर्ग एकदम. बघा ना किती एन्जॉय करतो इकडे आम्ही. भाई मला तर खरंच खूपच भारी वाटतं इथे येऊन. अख्ख्या माझ्या आयुष्यातून भाई पहिल्यांदा एवढी मजा केली आहे मी, कारण इकडे भिवपूरचं नाव लहानापासून ऐकतो मी. शाळेत जायचो नवीन नववी दहावीला, तेव्हापासून मी ऐकतो भिवपूरचं नाव, पण भिवपूरला मी पहिल्यांदा आलो आणि भाई खरंच खूपच भारी वाटतं. हे बघा धबधबा.
तर मंडळी फायनली आले वॉटरफॉल जवळ आणि यार बघा काय व्ह्यू आहे. हे बघा भाऊ करतोय आमचा एन्जॉय इथे फुल. हे बघा असला वॉटरफॉल वरतून फुल प्रेशर नाही पडतोय यार पाणी. तर मंडळी तिकडनं धबधब्यावरून तर निघलो आम्ही आणि आई शपथ काय मजा आली यार, जबरदस्त भाई. तुम्ही सुद्धा या एकदा नक्की एन्जॉय करायला. आणि आता आम्ही जाणार डायरेक्ट डोंगरावरती, तिकडे पूर्ण वरती झालोय कारण भाऊ बोलतोय आपला वरतून व्ह्यू जाम भारी भेटतो. आणि माझी चार्जिंग तर खरंच खूप संपलेली आहे, वीस टक्के चार्जिंग झाली. आणि शेवटचा तुम्हाला व्ह्यू दाखवतो मी इकडचा व्ह्यू पुढचा डोंगरावरचा. तर चला मंडळी आता आपण जाऊया डोंगर एक्सप्लोर करायला. आदर्श भाऊ पण आमचा रेडी आहे तिकडे. तर चला डोंगर एक्सप्लोर करूया आपण, बघूया वरती काय आहे आणि वरचा नेचर कसा आहे तो सुद्धा बघूया. या बघा पब्लिक तर भाई फुल एन्जॉय करते आणि धबधब्याला फायनल करतो बाय बाय. खरंच खूपच मजा आली धबधब्याखाली, जास्त मजा तुम्हाला दाखवू नाही शकलो कारण का मोबाईल सुद्धा माझ्या बॅगेत होता. चला तर मंडळी तिकड धबधबा तर आला आणि आता आपल्याला जायचं इकडच्या या रस्त्याने पायवाटेवरून. आणि बोलतो वरती जायचं आपल्याला त्या डोंगरावरती डायरेक्ट. तर आता जाऊन बघूया आपण डोंगरावरती कुठल्या कसं कसं आहे ते, भाऊन येतोय आपल्याला डोंगरावरती. तर या मंडळी बघूया वरचा व्ह्यू कसा आहे ते. इकडनं करतोय आम्ही ट्रेक चालू आणि वाजलेले आहेत भाई सव्वा चार. चला मंडळी फायनल करतो ट्रेक चालू इकडनं. डोंगरावर चढतो तर किती वेळ लागतो आणि काय लागतो तुम्हाला दाखवतो मी. चार्जिंग पण खूप कमी राहिले त्याच्यामुळे बघूया आता पुढे काय होतं ते. असं असं चालत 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 इकडनं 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 सरळ त्या कोपऱ्याला जायचं आहे, बघूया आपण. हे बघा मंडळी असा रस्ता इकडनं एक्सप्लोर करत करत पुढे जायचं आपलं वरती डोंगरावरती. वरतून व्ह्यू तर खरंच खूपच छान दिसतो. अजून वरती बघूया आपण कसं दिसतो इथे. तर मंडळी असा चढत चढत आलोय वरती आणि काय व्ह्यू आहे इकडचा, हा बघा जबरदस्त नेचर आहे. आता झाले आमचा पार्टी. तर आता मी करतोय बूट साईड एक्सप्लोर. हे दोघं भाऊ चढतायत, बघूया आपण. मजा येते यार, मस्त निसर्गाचा एकदम पॉवरफुल वातावरण आहे आणि हवा एवढी शुद्ध आहे ना भाई, काही विचारू नका तुम्ही. अशी हवा बॉडीसाठी खूप इम्पॉर्टंट आहे आणि अशा वातावरणामध्ये फिरला ना माणूस की ज्याला रोगराई जे असतात टेन्शन तर भाई एकदम मुक्तच होतो, कारण नेचर असं आहे एकदम हिरवगार आहे. हे बघा अशा नेचरमध्ये पूर्ण माणूस टेन्शन फ्री राहतो. तर नक्की अशा नेचरमध्ये एकदा पावसाळ्यात भाई भेट दिली पाहिजे, स्वतःसाठी द्या पण नक्की द्या. चला या.
तर मंडळी तुम्ही बघू शकता किती वरती आलो यार आम्ही. बघा इकडं आणि मगाशी आम्ही त्या धबधब्याच्या खालती होतो. बघा धबधबा तिकडे, आता बघा किती वरती आलो. तर मंडळी फायनली पोहोचलोय वरती आणि तिकडे पाठी लोकेशन आहे ना जो जी आपला धबधबा जिकडनं पडतो तिकडे पाठी नदी आहे आणि तिकडे जाता वेळ नाही आपल्याकडे, कारण का चार्जिंग सुद्धा संपायला आली आहे, त्यामुळे आम्ही इकडे स्टॉप करतो. आणि इकडचा व्ह्यू बघा तुम्ही भाई. फायनली दगडावरती बसतो आम्ही, थोडासा नाश्ता करतो इकडे. हा बघा भाई, पाऊस तर फुल आहे आणि वातावरण तुम्ही इकडं बघू शकता जबरदस्त आहे यार. बघा ना, बघा ना काय जबरदस्त वातावरण यार. इकडनं रस्ता सुद्धा आहे पुढे मस्त जायला, त्या कोपऱ्या पण जाऊ शकतो आपण, पण आता पाऊस पण भरपूर आलाय त्याच्यामुळे आम्ही इकडे स्टॉप घेतो. इकडे दगडीवरती मस्त एन्जॉय करतो इकडनं आणि इकडनं व्ह्यू बघतो भाई, जबरदस्त व्ह्यू, खूप छान वाटतं. तर मंडळी बघा मस्त आम्ही इकडे एन्जॉय करतोय भाई. थोडासा नाश्ता इकडनं चणे घेतले जरा, तुम्ही बघू शकता चणे.
बघू शकता चणे
तर अशा ठिकाणी भाई बसून जी खायची मजा आहे ना भाई या नेचरमध्ये खूप वेगळी आहे. तर मस्त जरा कांदा कटिंग करून घेतो पहिला चण्यासाठी.
वाटा चण्याशी
भाई जबरदस्त आवाज सुटले आणि वातावरण आहे जबरदस्त आहे.
वाटे सुद्धा
म्हटले जरा कांदे कापून घेऊया आपण बारीक बारीक. कांदे कापायची टेक्निक आपली पॉवरफुल.
घरी कापतो वाटत.
अरे बाबा
त्याच्यात आम्ही मुगडा बिगडा पण मिक्स करणार आहे.
जबरदस्त.
फुल फुल हवा आहे रे.
बारीक बारीक कांदे कापून घेणार इकडे. आणि हवा भाई, हवा तर फुल पाऊस होतोय.
हवा हवा पूर्ण टोकावर आहे.
तर मंडळी फायनली वाजलेला सव्वा पाच आणि आम्हाला इकडनं पटकन झाले पाच पंचावन्नची आणि डोंगरा पण चढलो. आणि भाई आजचा दिवस तर खरंच खूपच छान गेला. तर आणि तुला कसा वाटला भावा?
एकदम भाई आजचा दिवस फुल आरामात गेलेला आहे आणि फुल एन्जॉय केला आहे
फुल एन्जॉय केला भावाने. तर आज कामात सुट्टी टाकून आली. आणि आता भाई कसा वाटला भावा?
फुल एन्जॉय भाई, फुल.
भाई आम्हाला तर खरंच एवढी मजा आली ना का तुम्ही विचारूच नका. तर तुम्हाला आम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा, कारण हा ब्लॉग मी इथेच एंड करतो, कारण माझी चार्जिंग आहे दहा टक्के आणि आम्हाला घरी सुद्धा जायचं आहे मंडळी. तर मी आजचा ब्लॉग इथे एंड करतोय. तर मला नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटला, इकडचं नेचर वगैरे कसा वाटला, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपण पुन्हा एकदा अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये भेटणार आहेत आणि बाईक भरपूर मजा करणार आहे. आणि हो, नेक्स्ट ब्लॉग जर तुम्हाला बघायचं असेल तर माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण का येणारे ब्लॉग खरंच खूपच भारी असणार आहेत आणि आपण नवीन नवीन ठिकाणी जाणार लोक एक्सप्लोर करण्यासाठी. त्याच्यामुळे मला लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि इंस्टाग्रामला मला फॉलो करायला विसरू नका मंडळी. तर चला अगर पुन्हा एकदा भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. लवकर कुठे जाणार नाही,
Bye bye. Bye.